मध्ये चांगलेच वातावरण तापलेले आहे आणि या विषयामध्ये अनेक ठिकाणाहून या हिंदी सक्तीच्या निर्णयाविरोधात अनेक ठिकाणी निषेध नोंदवला जात आहे. तसेच हिंगोली शहरामध्ये आपण पाहू शकता, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनाच्या वतीने जे आहे गांधी चौका भागामध्ये जे आहे या हिंदी सक्तीच्या निर्णयाविरोधात आंदोलन केलेलं आहे.
फसवणूक सरकारचं करायचं काय? माननीय उद्धव साहेब ठाकरे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. फडणवीस सरकारचं करायचं काय? हिंदी धार्जिण्या सरकारचं करायचं काय? या हिंदी धार्जिण्या सरकारचं करायचं काय? जय भवानी! अरे आवाज कुणाचा? ताकद कुणाची? उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, आदित्य साहेब तुम आगे बढ़ो, जय भवानी! या हिंदी धार्जिण्या सरकारचं करायचं का? हिंदी धार्जिण्या सरकारचं करायचं का? जय भवानी! या सरकारचं करायचं काय? महाराष्ट्र शासनाचं करायचं का? हिंदी धार्जिण्या फडणवीसचं करायचं का? हिंदीवाल्या फडणवीसचं करायचं का? महाराष्ट्र शासनाचं करायचं का? अरे आवाज कुणाचा? या फडणवीसचं करायचं का? या सक्ती करणाऱ्या सरकारचं करायचं का? हिंदी सक्ती करणाऱ्या सरकारचं करायचं का? नहीं चलेगी, नहीं चलेगी. उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा, आदित्य साहेब ठाकरेंचा.
या महाराष्ट्रामध्ये जे हे जे सरकार आहे ते फडणवीस सरकार आहे, जे आज तुम्ही बघितलं असेल यांनी या जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये यांनी चालू केलेलं आहे. आता बघितलं तर नवीनच यांनी एक मुद्दा काढला, परंपरेनं किती वर्षाचं हे शतक होत असतील ती हिंदी भाषेची सक्ती केल्या जात नव्हती, पण आज तुम्ही बघितलं असेल लहान लहान मुलं प-, पहिली ते पाचवी पर्यंत त्या मुलावर काय दडपण येईल, तर त्यांच्यावर जर हिंदी भाषिक आता आता हिंदी भाषा जर लादल्या गेली तर त्यांच्यावर दडपण आल्याशिवाय राहणार नाही, त्यांचं मानसिक संतुलन बिघडल्याशिवाय राहणार नाही. आता तुम्ही बघितलं असेल अभ्यासाचा एवढा मोठा ओझा एखाद्या पोराच्या बॅग बघितलं असेल, त्याच्या पाठीवर बॅग बघितलं असेल तर पुस्तकाचा एवढं मोठं ओझं त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यावर असते. मी आम्ही या गोष्टीचा निषेध करतो आणि आम्ही या सरकारचा निषेध करतो. याच्यासाठीच आम्ही आज ही जी आर ची होळी जाळलेली आहे. यांनी हे जे जी आर काढला हे लवकर मा-, मागे घेऊन जे सक्तीची हिंदी, हिंदी भाषा केलेली आहे पहिली ते पाचवी पर्यंत ही, अ, कॅन्सल करावी.
या हिंदी धार्जिण्या सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जी आर ची होळी केलेली आहे.
आदरणीय उद्धव साहेबांनी आदेश दिल्याप्रमाणे संपूर्ण राज्यभर आंदोलन सुरू आहे. आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रावर हिंदी लादू देणार नाही आणि हिंदी लादण्याचा जे प्रयत्न करेल त्याचे सर्वस्वी प्र- परिणाम फडणवीस सरकारला भोगावे लागतील. आज आम्ही जी आर ची होळी केली, निश्चितच येणाऱ्या कार्यकाळामध्ये त्या लोकांची होळी केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. कारण की परिस्थिती अशी आहे की महाराष्ट्रावर महाराष्ट्र हा मराठी मनाचा आहे, मराठी माणसाचा आहे. मराठीवर आम्ही हिंदीची सक्ती ला- चालू देणार नाही म्हणजे देणारच नाही. आज शांततेच्या प- यानं आंदोलन केलंय. येणाऱ्या कार्यकाळामध्ये जर जी आर रद्द केला नाही तर निश्चितच याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रभर उमटतील. क- वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही आंदोलन करू. वेळ प्रसंगी आम्ही र- रस्त्यावर उतरू, वेळ प्रसंगी वेळ प्रसंगी जेलमध्ये जाऊ, पण निश्चितच आम्ही या ठिकाणी हिंदी सक्तीची होऊ देणार नाही म्हणजे नाही.
आपल्या सगळ्यांना माहित आहे की ज्याला आपण लिंग्विस्टिक कमिशन म्हणतो, भाषावार प्रांत रचना आयोग, या आयोगानुसार पूर्ण देशामध्ये प्रादेशिक भाषेनुसार ही राज्यांची निर्मिती झालेली आहे. महाराष्ट्र हा मराठी भाषिकांचा आहे, पण फडणवीस सरकार आणि भाजप सरकार अक्षरशः उत्तर भारतीयांच्या पुढं, हिंदी भाषिकांच्या पुढं लोटांगण घालत आहे. भाषावार प्रांतरचना आयोगानुसार जेव्हा मरा महाराष्ट्र हा मराठी भाषिकांचा प्रदेश म्हणून वेगळा करण्यात आला, त्यानंतर याशा राज्यामध्ये, या मराठी भाषिकांच्या राज्यामध्ये मराठीच्या ऐवजी हिंदीची सक्ती करणं हे चुकीचं आहे. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे याच्या विरोधात आहे, पूर्ण मराठी माणूस याच्या विरोधात आहे. महाराष्ट्र कुणाचा तर मराठी माणसांचा, आणि इथला मराठी माणूस आमच्यावर हिंदीच नाही तर कोणतीही भाषा आमच्यावर लादू देणार नाही आम्ही. आणि जर लादण्याचा प्रयत्न केला तर आज त्यांच्या त्या जी आर ची होळी केली, उद्या या लोकांची होळी करण्याची पाळी येऊ देऊ नका. आणि ती पाळी आणायची असेल तर ती हिंदी सक्तीची करा. आमचं एवढंच म्हणणं आहे की महाराष्ट्र हा मराठी भाषिकांचा आहे, मराठी माणसाचा आहे, इथे हिंदी सक्ती नाही चालणार. जय महाराष्ट्र.